आज आपण अत्यंत गुणकारी अशा चवळीपासून दोन पदार्थ करणार आहोत. एक म्हणजे अगदी वेगळ्या पद्धतीने सगळ्यांना आवडेल अशी चवळीची भाजी आणि दुसरा सगळ्यांना आवडेल असा मस्त चवळीचा पदार्थ. तर इथे मी एक वाटी बारीक चवळी घेतलेली आहे. बारीक चवळीच्या वेळी तुम्ही मोठी चवळी घेऊ शकता. चवळीमध्ये मोठ्या प्रमाणात प्रोटीन्स असतात, त्यामुळे शाकाहारी लोकांसाठी चवळी हा प्रोटीनचा एक उत्तम स्रोत आहे. भरपूर फायबर्स असतात, त्यामुळे ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांच्यासाठी ही चवळी अतिशय उत्तम आहे. ज्यांना डायबिटीस आहे त्यांच्यासाठी ही चवळी अगदी फायदेशीर आहे. चवळी आपण स्वच्छ धुवून घेऊयात. तर इथे मी चवळी अगदी व्यवस्थित धुवून घेतलेली आहे. आता यामध्ये जरा जास्तच पाणी घालायचं, कारण चवळी फुगली की अगदी तिप्पट होते, त्यामुळे जरा जास्तच पाणी घालून मी चवळी आता रात्रभर भिजत ठेवणार आहे. चवळी रात्रभर भिजत ठेवली होती. चवळी अगदी मस्त फुगली आहे, अगदी तिप्पट झालेली आहे. रात्रभर नसेल भिजत ठेवायची तर चवळी पाच ते सहा तास भिजवून घ्यायची, म्हणजे चवळी छान भिजते. गॅसवर मी एक कढई ठेवली आहे. कढईमध्ये तीन चमचे किसलेलं सुकं खोबरं घालून घेते. खोबरं आपल्याला थोडंसं लालसर रंगाचं होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर इथे खोबऱ्याचा रंग बदललेला आहे, खोबरं छान भाजून झालेलं आहे. खोबरं एका दुसऱ्या ताटात गार होण्यासाठी काढून घेते आणि याच कढईत आता पुन्हा दोन चमचे तेल घालून घेते. दोन कांदे असे उभे कापलेले आहेत ते घालून घेते. आता यात काही खडे मसाले घालून घेऊया. एक छोटा दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे, दोन लवंग घेतलेले आहेत आणि पाच मिरी घेतलेले आहेत. आता या भाजीमध्ये आपण वरून गरम मसाला न घालता असे खडे मसाले घातले की भाजीला चव खूप छान येते. कांदा अगदी पटकन मऊ व्हावा म्हणून थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे. यात मी एक इंच आलं आणि तीन चार लसणाच्या पाकळ्या घालून घेते. आता कांद्याचा रंग थोडासा लालसर होईपर्यंत हे आपण परतून घेऊयात. साधारण दोन एक मिनिट परतल्यावर तुम्ही बघू शकता कांद्याचा रंग बदललेला आहे, कांदा छान भाजला गेलेला आहे. आता यामध्ये एक मीडियम आकाराचा टोमॅटो अशा थोड्या मोठ्या पीसेसमध्ये कट करून घेतला आहे, तो घालून घेऊया. टोमॅटोही आपल्याला मऊ होईपर्यंत शिजू द्यायचा आहे, म्हणून यावर मी झाकण ठेवते, म्हणजे टोमॅटो अगदी पटकन शिजेल. दोन एक मिनिट झाकण ठेवून शिजवल्यावर टोमॅटोही मऊ झालेला आहे. आता मी गॅस बंद करते आणि हा मसाला थोडासा गार होऊ देऊया. थोडंसं गार झाल्यावर याची आपण मिक्सरमधून पेस्ट करून घेणार आहोत. आता यात भाजलेलं सुकं खोबरंही आपण घालून घेऊया आणि अगदी थोडं पाणी घालून याची आपण अगदी छान बारीक पेस्ट करून घेऊया. तर हे मिक्सरमधून मी असं वाटून घेतलेलं आहे, अगदी छान बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. आता आपण भाजी करायला घेऊया. गॅसवर मी एक कुकर ठेवला आहे. कुकरमध्ये दोन चमचे तेल घालून घेते. तेल छान गरम झालं की यामध्ये थोडं जिरं घालून घेते. जिरं छान फुलल्यावर यामध्ये थोडंसं हिंग घालून घेऊ आणि आपण केलेला मसाला यामध्ये घालून घेऊया.
आता यात एक चमचाभर लाल मिरची पावडर घालून घेते आणि थोडी हळद घालून घेते. यात मी कुठलाही गरम मसाला घालत नाही आहे, कारण आपण आधीच लवंग मिरी दालचिनी वाटून घेतलेला आहे. आता हा मसाला आपल्याला गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवून छान परतून घ्यायचा आहे. अगदी छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं, ही स्टेप अगदी महत्त्वाची आहे. त्यामुळे थोडा पेशन्स ठेवून छान तेल सुटेपर्यंत परतून घेतलं की भाजीला अगदी मस्त चव येते. तर हा मसाला मी साधारण पाच एक मिनिट छान परतून घेतलेला आहे. मसाल्याचा रंगही बदललेला आहे. आता यामध्ये आपण भिजवलेली चवळी घालूया. आपण एक वाटी चवळी भिजवली होती, ती जवळजवळ तिप्पट झाली आहे. याच चवळीपैकी आता दीड वाटी चवळी मी या भाजीत घालते आणि उरलेल्या चवळीचा आपण दुसराच एक छान पदार्थ करणार आहोत. ही चवळी आपण एखाद मिनिट या मसाल्यासोबत छान परतून घेऊया. चवळी छान परतून झाली की अगदी एखाद मिनिटासाठी यावर झाकण ठेवून घेते. गॅसची फ्लेम अगदी लो करते. तर भाजीला इथे छान तेल सुटलेलं आहे. आता भाजीत आपण पाणी घालूया. सुरुवातीला ज्या मिक्सरच्या भांड्यात आपण मसाला करून घेतला त्यात थोडं पाणी घालून मी यात घालून घेते आणि भाजी जितकी घट्ट किंवा पातळ हवी आहे त्यानुसार यात पाणी घालून घ्यायचं. अजूनही भाजी मला बरीच घट्ट वाटते, त्यामुळे अजून थोडं यात मी पाणी घालून घेते. तुम्हाला भाजीला जसा रसा हवा आहे त्यानुसार पाण्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. आता यात चवीपुरतं मीठ घालून घेते. व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि सगळ्यात शेवटी यावर थोडी कोथिंबीर घालून घेऊ. गॅसची फ्लेम मीडियम ठेवून कुकरचं झाकण लावून घेते आणि कुकरच्या आपल्याला फक्त दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. दोन शिट्ट्यांमध्ये चवळी अगदी छान शिजते. कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपण चवळीचाच एक दुसरा मस्त पदार्थ करणार आहोत. पण त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकन क्लिक करा, म्हणजे मी कुठलेही नवीन व्हिडिओ टाकले की तुम्हाला लगेच कळतील. व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. मी एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे. मिक्सरच्या भांड्यात दोन डार्क कलरच्या हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत, पाच सहा लसणाच्या पाकळ्या आणि एक इंच आलं घातलेलं आहे. एक चमचाभर जिरं घालून घेते आणि मिक्सरमधून हे आपण थोडंसं जाडं मोठं फिरवून घेऊयात. तर हे मिक्सरमधून मी असं फिरवून घेतलेलं आहे. आता यामध्ये उरलेली जी आपण भिजवलेली चवळी होती ती घालून घेऊयात. साधारण एक वाटी ही चवळी आहे. तर हे मिक्सरमधून मी असं फिरवून घेतलेलं आहे. खूप अगदी बारीक झालं नाही तरी चालू शकतं. हे एका दुसऱ्या बाउलमध्ये मी काढून घेते आणि यामध्ये दोन चमचे तांदळाचं पीठ घालून घेऊया. तांदळाच्या पिठाच्या ऐवजी तुम्ही दोन चमचे बेसनही घालू शकता. तर इथे आपण चवळीचे मस्त पौष्टिक वडे करतो आहोत. यामध्ये काही चिरलेल्या भाज्या घालून घेऊ. थोडा बारीक चिरलेला कोबी घेतलेला आहे, एक गाजर असं किसून घेतलेलं आहे ते घालून घेते. थोडी कोथिंबीर घेतलेली आहे ती घालून घेते. तुम्हाला आवडीच्या दुसऱ्या कुठल्याही भाज्या तुम्ही यामध्ये ॲड करू शकता, त्यामुळे ही टिक्की अजूनच पौष्टिक होते.
आता यामध्ये एक चमचाभर लाल मिरची पावडर घालून घेऊ, थोडी हळद घालून घेऊ, चवीपुरता मीठ घालून घेऊ आणि या सगळ्या गोष्टी हाताने अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. भिजवलेली चवळी आहे, कोबी आहे, गाजर आहे, त्यामुळे याला पाणी सुटतं आणि यात पाणी घालायची गरज नाही पडत आहे. त्याच पाण्यात व्यवस्थित ह्याचा गोळा तयार होतो. जर हे मिक्स केल्यावर तुम्हाला हे थोडं सैलसर वाटलं तर तुम्ही ॲडजस्ट करण्यासाठी यामध्ये थोडं बेसन किंवा तांदळाचं पीठ ॲड करू शकता. तर याचा असा अगदी परफेक्ट गोळा झालेला आहे. वरून मला तांदळाचं पीठ किंवा बेसन घालावं लागलं नाही. तर याचे हाताने मी असे छोटे छोटे वडे करून घेते. तुम्हाला हव्या त्या आकारात तुम्ही हे वडे करू शकता. थोडेसे असे हाताने चप्पट वडे करून घेतले की वडे मस्त कुरकुरीत होतात. असेच मी बाकीचे वडे थापून घेते. गॅसवर मी कढई ठेवली आहे. कढईतलं तेलही छान तापलेलं आहे. गॅसची फ्लेम मीडियम करून आता कढईत जितके मावतील तितके वडे आपण घालून घेऊयात. एका वेळेला मी तीन वडे घालते आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवून दोन्ही बाजूने छान तांबूसचा रंग होईपर्यंत हे वडे आपण तळून घेऊयात. तर वडे दोन्ही बाजूनी मस्त तांबूसच्या रंगावर तळून झालेले आहेत, छान कुरकुरीत झालेले दिसत आहेत. वडे काढून घेते आणि असेच बाकीचेही वडे तळून घेते. इथे कुकरच्या दोन शिट्ट्या झालेल्या आहेत, कुकरची वाफही गेलेली आहे. आपण आता ही चवळीची भाजी शिजली का बघूया. भाजीला अगदी मस्त रंग आलेला आहे. तर इथे चवळी अगदी व्यवस्थित शिजलेली आहे, म्हणजे दोन शिट्टीत आपली ही मस्त झटकीपट चवळीची भाजी तयार झालेली आहे. तर अशी ही सगळ्यांना आवडेल अशी चवळीची थोडी वेगळी अगदी झटकीपट म्हणजे कुकरच्या दोन शिट्ट्यात होणारी चवळीची भाजी नक्की ट्राय करून बघा. सो सोबत असे हे अगदी मस्त कुरकुरीत आणि पौष्टिक असे चवळीचे वडेही नक्की करून बघा. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना हे वडे नक्की आवडतील. आजचे हे दोन्ही पदार्थ कसे वाटले हे जरूर मला कमेंट्समध्ये कळवा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त रेसिपीसह. धन्यवाद.